सावर्डे गावातील एक नावाजलेली सहकारी संस्था म्हणून ओळखली जाणारी संस्था ही सावर्डे विविध कार्यकारी सहकारी संस्था आहे. ही संस्था शंभर वर्षाकडे वाटचाल करत असताना स्थापनेपासून आजपर्यंत अनेक निस्वार्थी हितचिंतकांनी ही संस्था अगदी प्रामाणिकपणे संस्थेमध्ये राजकारण न आणता जपली. परंतु अलीकडच्या काळात या संस्थेला राजकारणाने आणि कपटनीतीने घेरले आहे. संस्थेच्या गत पंचवार्षिक निवडणुकीत सत्यावर असत्याचा विजय झाला आणि कैलासवासी संभाजीतात्या पाटील यांच्या नेतृत्वाखालील अनेक वर्ष निस्वार्थीपणे सांभाळलेल्या या संस्थेला विरोधकांनी बुद्धिभेद आणि कपटनीतीने काढून घेतले आणि इथूनच चालू झाली संस्थेची अधोगती. ज्या दिवसापासून संस्था ताब्यात घेतली त्या दिवसापासून संस्थेच्या निधीची उधळपट्टी चालू झाली. एवढ्यावर समाधान झाले नाही म्हणून ज्या गोरगरीब जनतेच्या काबाड कष्टातून उभ्या असलेल्या या संस्थेतून मालक असणाऱ्या तब्बल चारशेहून अधिक सभासदांना अपात्र ठरवण्याचा कुटील डाव रचण्यात आला. परंतु असत्याचा नेहमीच सत्यावर विजय होतो असं नाही आणि याचाच प्रत्यय म्हणून हा निकाल गोरगरीब सभासदांच्या बाजूने लागला. त्यांचे सभासदत्व कायम राहिले. ही विरोधकांना मोठी चपराक होती, परंतु यातून त्यांनी बोध न घेता पुढेही आपल्या कुरघोड्या चालूच ठेवल्या आणि विरोधी गटाच्या सभासदांना कर्ज पुरवठा न करणे, त्यांना त्रास देणे असे प्रकार चालूच ठेवले. संस्थेच्या शंभर वर्षाच्या पूर्तीमध्ये सर्वात जास्त योगदान देणाऱ्या कैलासवासी संभाजी तात्या पाटील यांची उणीव आज प्रकर्षाने जाणवते. तात्या असते तर संस्थेच्या पैशातून चालू असलेली उधळपट्टी कदापि होऊ दिली नसती. अजूनही आमचे विरोधकांना आवाहन आहे, तुम्हाला मेळावे जेवणावळी करायच्याच असतील तर त्या स्वखर्चातून करा, संस्थेच्या पैशातून करू नका. सदर खर्च जर संस्थेकडून केला आहे असे निदर्शनास आले तर संभाजी तात्यांच्या विचारांना मानणारे आम्ही सावर्डेमधील सभासदांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन करू, असा इशारा सावर्डे गावचे युवा नेते नितीन पाटील यांनी दिला. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.